श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी येत आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून या दिवशी जर आपण काही उपाय, काही जर सेवा केल्या तर या गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्यावरील सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होतात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जो उपाय केल्यामुळे आपल्यावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक झाडाचं मूळ घरी घेऊन यायचं आहे. आता हे कोणत्या झाडाचं मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि याचा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी. जो व्यक्ती मनापासून श्रद्धेने व्रत करतो, उपवास करतो, विधिवत गणपती बाप्पांची पूजा करतो तर त्याच्यावरील सर्व विघ्न, संकट बाप्पा दूर करतात. त्याच्या जीवनात मंगलमय गोष्टी घडतात आणि त्याला प्रत्येक कार्यात, प्रत्येक कामात यश मिळते, भरभराट होते. आणि म्हणूनच या गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. त्यामुळं ते विघ्नहर्ता आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात एकटं सोडत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला या विघ्नहर्त्याची आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे, आपल्याला ज्या झाडाचं मूळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे तर ते झाड आहे रुईचं झाड. या रुईच्या झाडाचं मूळ आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. रुईचे झाड हे भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय असून यासोबतच या झाडामध्ये गणपती बाप्पा वास करतात असं देखील म्हटलं जातं. या रुईच्या झाडाचे मुख्यतः दोन प्रकार असून श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुलं थोडीशी निळसर असतात आणि श्वेत रुई म्हणजेच पांढऱ्या रंगाची फुलं या रुईला येत असतात. आणि तांत्रिक क्रियामध्ये श्याम आणि श्वेत यापैकी श्वेत रुईचा वापर जास्त केला जातो. आणि आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला श्वेत रुई म्हणजेच पांढऱ्या रुईच्या झाडाचं मूळ घरी घेऊन यायचं आहे. आपल्या जवळपास किंवा एखाद्या माळरानावर हे आपल्याला अगदी सहजरित्या मिळून जाईल. आणि आणि हे रुईचे जे झाड आहे तर ते अगदी जुनं असेल तर अतिशय उत्तम. असं म्हटलं जातं की रुईच्या झाडाच्या मुळामध्ये अकरा बारा वर्षानंतर भगवान गणपती बाप्पा वास करतात आणि या ठिकाणी गणपती बाप्पांची प्रतिमा आपोआप निर्माण होत असते. आणि त्यामुळेच तुम्हाला जर असे एकदम जुनं जर झाड रुईचं भेटलं तर अतिशय उत्तम, किंवा तुम्हाला जे भेटेल तर त्या झाडाची आपल्याला मुळी घेऊन यायची आहे. तर आता ही मुळी घेऊन येत असताना आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या आदल्या दिवशी आणली तरी देखील चालेल किंवा या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी जरी आणली तरी देखील चालेल.
आदल्या दिवशी जर तुम्ही ही मुळी जर घरी घेऊन आला तर तिला स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने तुम्हाला धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये एखाद्या लाल रंगाच्या नव्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच या अंगारकी संकष्टीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही हे मूळ आणायला जाल तर ते मूळ आणण्यासाठी जात असताना तुम्हाला पूजेचं सर्व साहित्य घेऊन जायचं आहे, तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला या रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. विधिवत या झाडाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाला हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे मंदार वृक्ष आम्ही आपल्याला आमच्या घरी आमच्या वास्तूमध्ये घेऊन जात आहोत. आमच्या जीवनात आपण प्रवेश करावा. आमच्या घरात जी काही दरिद्रता आहे, गरिबी आहे, आमच्यावर काही संकट आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्यासाठी आम्हाला सहाय्य करावं आणि आमच्या घरात सदैव लक्ष्मी मातेचा वास राहावा आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने आमच्या घरावरील कुटुंबावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर व्हावीत. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर या झाडाला पुन्हा एकदा मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे झाडाचं मूळ आहे तर ते थोडंसं तोडून घ्यायचं आहे आणि मग घरी घेऊन यायचं आहे. अगोदर मी सांगितल्याप्रमाणे हे मूळ घरी घेऊन आल्यानंतर नंतर स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर एखादा लाल रंगाचा नवा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे मूळ आहे तर ते ठेवायचं आहे. आता हे मूळ गुंडाळण्यापूर्वी आपल्याला याची विधिवत पूजा करायची आहे. तर हे लाल रंगाच्या कपड्यात ठेवून ज्या ठिकाणी आपण या अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केलेली आहे, मग देवघरामध्ये असेल किंवा चौरंगावर ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला हे मूळ लाल कपड्यावरती ठेवायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या मुळाची पूजा करायची आहे, विधिवत पूजा करायची आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, शेंदूर याला अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या पूजा करायची आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि विधिवत याची पूजा झाल्यानंतर मनोभावे पुन्हा एकदा त्यांना प्रार्थना करायची आहे की आपण आमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे, आमचं घर आपल्या कृपेनं धनधान्याने भरून जावं, आपल्या कृपेने आमच्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत. अशा प्रकारे आपल्याला या विघ्नहर्त्याला आणि या जे आपण हे मूळ ठेवलेलं आहे तर त्याला प्रार्थना करायची आहे, अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे मूळ आहे, जरी तुम्ही हे मूळ सकाळी जरी घेऊन आला असाल तरी देखील दिवसभर आपल्याला याच ठिकाणी ठेवायचं आहे. जरी आपण हे मूळ तिन्ही सांजेच्या वेळेला आणून ठेवलं असेल, दिवसभरात तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु हा उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे.
मग तुम्ही तिन्ही सांजेला आणून ठेवलं तरी देखील चालेल. तर ज्या वेळेला आणाल तर दिवसभर किंवा तिन्ही सांजेला आणलं तरी रात्रभर आपल्याला हे मूळ ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी हे जे मूळ आहे तर जे आपण लाल कपड्यामध्ये हे ठेवलेलं होतं तर ते कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्याला हे आपल्या तिजोरीमध्ये किंवा जर तुमचा दुकान असेल, व्यवसाय असेल नो तर त्या ठिकाणी गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी जर ठेवायचं नसेल तर तुम्ही देवघरामध्येच हे स्थापन करायचं आहे. स्थापन करत असताना एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये किंवा इतर आसन करून देखील तुम्ही हे मूळ ठेवू शकता. आणि दररोज सकाळी संध्याकाळी देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करताना तुम्हाला या झाडाच्या मुळाची देखील विधिवत पूजा करायची आहे. हे विघ्नहर्त्याचं स्वरूप असल्यामुळं तुम्हाला या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे तुमच्यावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला जर काही त्रास होत असेल किंवा कोणत्याच कामामध्ये जर यश प्राप्त होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी विघ्न जर येत असतील तर तुम्ही हा जो हे जे झाडाचं मूळ आहे तर ते तुम्ही तुमच्या दंडावरती देखील धारण करू शकता. उजव्या हाताच्या दंडावरती आपल्याला हे बांधायचं आहे म्हणजेच धारण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. हे सर्व करत असताना आपण गणपती बाप्पांचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. या विघ्नहर्त्याला आपल्यावरची सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या झाडाच्या मुळाची देखील सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.